मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत येणारे ट्विस्ट हे प्रेक्षकांना प्रचंड आवडत असतात. पण या मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे, ज्यावर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर या मालिकेमध्ये एजे व लीलाने एकमेकांना प्रेमाची कबुली दिल्यानंतर मालिकेमध्ये त्यांची लव्ह स्टोरी दाखवण्यात येत आहे. आणि यामध्येच आपल्याला एजे व लीला यांचा एक रोमॅन्टिक भागसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्याबरोबर यामध्ये आपल्याला त्यांचे क्लोजअप सीनसुद्धा दाखवण्यात येणार आहेत. पण मालिकेतील हाच भाग प्रेक्षकांना आवडलेला नाही. तुम्ही तुमचे अश्लील चाळी बंद करा, मराठी मालिका आहे याचं तरी भान ठेवा. घरातील सर्व मिळून आम्ही ही मालिका पाहत असतो, आम्ही आमच्या मुलांना या मालिका कशा दाखवू, अशा बऱ्याच कमेंट सध्या प्रेक्षक करत आहेत. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये जो ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.